तुम्ही जर भारतीय जनता पक्षाचे कट्टर समर्थक आहात तर काही वेळासाठी भारतीय जनतापासून जरा दूर होऊन भारताचे सच्चे नागरिक बना व काही प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा व त्या प्रश्नांचे जर उत्तर समाधानी मिळत नसतील तर तेच प्रश्न तुमच्या सरकारला सुद्धा विचारा. किती करोड युवांना आतापर्यंत रोजगार मिळाला आहे? गंगा नदीची सफाई झाली आहे का? बुलेट ट्रेनचे किती कोच आतापर्यंत तयार झालेत? मेक इन इंडियाचा काय परिणाम झाला आहे? किती दागी नेत्यांना तुम्ही जेलमध्ये पाठवले आहे? धारा 370चा आता काय झालंय? काश्मीरी पंडितांना त्यांचं घर मिळालं का? डिझेल पेट्रोल आता किती स्वस्त झाले आहेत? महागाई किती कमी झाली आहे? सामान्य जनतेला किती फायदा झाला आहे? पाकिस्तानचे बॉर्डरवरचे हमले थांबलेत का? जवानांचे निरपराध जे बळी होतात ते थांबलेत का? भारतीय सेनेला आता किती सूट मिळाली आहे? चीन भारताला आता थरथर कापायला लागला आहे का? स्वच्छ व पौष्टिक आहार भेटतंय का जवानांना? देश आता इमानदारीमध्ये कितव्या श्रेणीवर आला आहे? स्टार्टअप इंडियाचं ते काय हाल आहेत? बिहार निवडणुकीमध्ये 175 लाख करोड रुपयाचं पॅकेज देण्याचं जे आश्वासन दिलं होतं ते आश्वासन पूर्ण केलं गेलं आहे का? अलगाववादी नेत्यांना सुविधा बंद झाल्या आहेत का? भ्रष्टाचार मिटवण्यासाठी जे आश्वासन केले होते ते आश्वासन पूर्ण झाले आहेत का? लोकपाल बिल जे भ्रष्टाचार विरोधी कायदा होता तो आता संसदेत पास झाला आहे का व त्याची आता परिस्थिती काय आहे? लोकपाल नियुक्त झाला आहे का? भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विदेशी दौरे कशासाठी करतायत आणि त्या विदेशी दौऱ्यांचा आपल्याला आतापर्यंत काय फायदा झाला आहे? राम मंदिर बनून तयार झाला आहे का?
गुलाबी क्रांती, गोहत्या थांबली आहे का? डॉलरच्या बदल्यात भारतीय रुपयाची आता काय स्थिती आहे? रुपया आता मजबूत झाला आहे का डॉलरपेक्षा? किती स्मार्ट सिटी आता आपल्या देशामध्ये बनवण्यात आलेले आहेत? सांसद आदर्श ग्राम योजना, ह्या योजनेमध्ये किती गाव आतापर्यंत खुशहाल झाले आहेत? महिलांवरील अत्याचार थांबले आहेत का? बीफ एक्सपोर्ट भारतावरून बंद झाला आहेत का? कारण भारत बीफ एक्सपोर्टमध्ये जगात नंबर 1 होता, आता त्याची परिस्थिती काय आहे? 100 दिवसामध्ये विदेशातून काळा धन येणार होता, तो काला पैसा विदेशामधून आला आहेत का? नोटबंदीमुळे आतंकवाद आणि नक्षलवाद थांबणार होते, नोटबंदीमुळे आतंकवाद आणि नक्षलवाद थांबले का? देशामध्ये घुसखोरी बंद होणार होती, ती बंद झाली आहे का? देशामध्ये खुशहाली आली आहे का? स्वच्छता अभियान किती सफल झाला आहे? खरंच तुमच्या आजूबाजूला तुम्हाला कचरा अजिबात दिसत नाही का? देशामध्ये तणावाचा लाभ कोणाला होत आहे? मंदिर मस्जिदचा तणाव कोण निर्माण करत आहे आणि ह्या तणावाचा लाभ कोणाला जास्त होत आहे? देशाचा किती विकास झाला आहे? टॅक्स सुधार किती झाला आहे? इन्स्पेक्टर राज किती कमी झाला आहे? बँकांचा अरबो डॉलर रुपये घेऊन पळून घेणारे किती गजाआड झाले आहेत? काळा पैसा जमवणारे किती नेता जेलमध्ये गेले आहेत? किती शाळा, कॉलेज, हॉस्पिटल आतापर्यंत उघडले गेले आहेत? शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या आहेत का? किती वैज्ञानिक प्रयोगशाळा आतापर्यंत आपण बनवल्या आहेत? सर्वांना घर मिळत आहे का? भारत किती दिवसामध्ये विश्वगुरू बनणार आहे? कॉमन सिव्हिल कोड लागू झाले आहे का? बलुचिस्तान भारतमध्ये विलीन झाला आहे का? नेपाळबरोबर भारताचे आता संबंध सुधारले आहेत की खराब झाले आहेत? देश आता कॅशलेस इकॉनॉमी बनला आहे का? हिंदू तिथीप्रमाणे नववर्ष साजरा केला जातो का? किती बांगलादेशी आता भारत सोडून बाहेर गेलेत, त्यांना भारतामधून हुसकून लावण्यात आले. राम सेतू आता ऐतिहासिक स्थळ बनला आहे का? तिथे काय काय सरकारने कामं केली? संसद, विधानसभा इथे महिलांना 33% आरक्षण मिळाले आहे का?
किती नद्यांना आता जोडण्यात आलेला आहे? नदीजोड प्रकल्प कुठपर्यंत आला आहे? खरंच अच्छे दिन आले आहेत का? खरंच महिलांवरील अत्याचार कमी झाले आहेत का? खरंच भारत जगात नंबर 1 बनला आहे का? कोणत्याही भ्रष्ट नेत्याला जेलमध्ये टाकण्यात आलं आहे का? असे कित्येक प्रश्न आहेत ज्यांचं समाधानकारक उत्तर अजूनपर्यंत मिळू शकलेलं नाही आहे. भारतीय जनता पक्षाला सपोर्ट करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी व त्यांच्या सर्व कट्टर समर्थकांनी ह्या प्रश्नांचा विचार करावा व योग्य तो निर्णय घ्यावा. धन्यवाद. धन्यवाद मित्रांनो.